News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नाईटला परवानगी दिली का हे सुद्धा आता आम्हाला प्रश्न पडलेला आहे की रात्री तीन तीन वाजल्यापर्यंत, चार चार वाजल्यापर्यंत शहरामध्ये वर्दळ दिसती. काही वेगळ्या विचाराचे लोक रात्रीचे तीन तीन वाजता स्टँडवर फिरतात. तारकपूर स्टँड असेल, पुणा बस स्टँड असेल, मायवडा बस स्टँड असेल, हे काही वेगळ्या विचाराचे लोक आहेत. त्यांचं काय काम असतं रात्री तीन तीन वाजता स्टँडवरती? हे कुठल्या तरी वेगळ्या भागामध्ये राहतात, स्टँडवरती कशा करता येतात? हे सगळे दरोडेखोर लोक आहेत. यांना पोलिसांनी उचललं पाहिजे, यांच्या गाड्याचे कागदपत्र तपासले पाहिजे. त्या गाड्या कुठल्या आहेत? हे बिगर नंबरच्या गाड्या असतात, तीन तीन चार चार जण या गाडीवर फिरतात आणि ते ओळखू येत नाहीत. कॅमेरा दाड्यावाले लोक असतात, ते ओळखू येत नाहीत कोण हा मनुष्य आहे. त्यामुळे या लोकांचे तपासणी झाले पाहिजे, पोलिसांनी ती गस्त वाढवली पाहिजे. दोन्ही पोलीस स्टेशनचे जे प्रमुख अधिकारी आहेत यांच्या भोवतानी जे काही कर्मचारी गोळा झाले आहेत हे फक्त अवैध धंद्याशी संपर्क असणारे लोक आहेत. यांचे वेगवेगळे पुरावे आमच्याकडे आहेत. ते पी आयला कुठेतरी जेवायला घेऊन जातात आणि तिथं लोकांच्या डिलिंग करतात. त्यामुळे पोलीस अधीक्षक साहेबांना आम्ही सांगितलं की ह्यांच्या देखील तुम्ही जर यांच्यावर कारवाई नाही केली, यांच्या बदल्या नाही केल्या तर यांच्या विरोधामध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारे कोणाचं टार्गेट नाही, पण इथं हे वेगळ्या प्रकारचे काही संबंध प्रस्थापित करण्याचं काम ते कोतवाली पोलीस स्टेशनचे निरीक्षक दराडे साहेब असतील किंवा तोफखाना पोलीस स्टेशनचे निरीक्षक कोकरे साहेब असतील, हे दोघांच्या बाबतीमध्ये फक्त त्यांच्या बाजूने जो कर्मचारी वर्ग आहे हा सगळा एक वेगळ्या काहीतरी आर्थिक तडजोडी करणारा वर्ग निर्माण झाला आहे. आणि त्याच्यातनं आज आमच्या साईनगर सारखा परिसर असेल, बुडगाव रोडचा परिसर असेल, सावडी भागातला परिसर असेल, नागापूर बोलेगावचा परिसर, या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हे वेगवेगळे रॅकेट हे तयार झालेत. आणि पोलीस याच्याकडे हे कर्मचारी जे फक्त कलेक्शनवरती फिरतायत तर यांनी कुठेतरी हे चोऱ्या करणारे, चेन स्नॅचिंग करणारे, दरोड्याचा प्रयत्न करणारे जे प्रकार आहेत याच्यावरती कुठेतरी आज बंधन घालण्याची आवश्यकता आहे. जर राकेश ओला साहेबांनी जर त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची जर बदली केली नाही, कारवाई केली नाही तर त्यांच्या विरोधामध्ये लोकशाही मार्गाने कुठलं तरी आंदोलन आम्हाला उभं राहावं लागेल. राज्य सरकारकडं यांच्या लेखी स्वरूपात तक्रारी करावं लागेल. त्यामुळं पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेबांनी आमची विनंती मान्य करावी. हे जे काही निरीक्षक या ठिकाणी नेमलेले आहेत हे लोकांच्या संरक्षणाकरता नेमलेत का इतर रस्त्याने लुटमार करायकरता नेमलेत याचा देखील प्रश्न आज जनतेच्या मनामध्ये हा निर्माण झालेला आहे. त्यामुळं यांनी आज कापड बाजार सारख्या परिसरामध्ये तिथं कुठेतरी दुकान खाली करण्याकरता ते काही येतात लोक, दुकान खाली करतात, बाजारपेठेमध्ये एवढा प्रकार करतो, पण त्यांची तडजोड सुद्धा करण्याचं काम पोलिसांनी पोलीस स्टेशनमध्ये केलं. म्हणजे हे कोणी तडजोड करणारी गँग ही जी पोलिसांची तयार झालेली आहे तर याच्यामध्ये कुठेतरी या सगळ्या लोकांवरती कारवाई करण्याची आवश्यकता आहे. जे ज्यांना कन्व्हिक्शन कोर्टाने लावलंय तशा प्रकारचे पोलीस कर्मचारी स्टेटस सुद्धा त्यांचे लावतात, त्याच्यावर सुद्धा पोलीस काही कारवाई करत नाही. म्हणजे हे चाललंय काय जिल्ह्यामध्ये, ते शहरामध्ये काय चाललंय, पोलिसांवर कोणाचा धाक आहे की नाही हे सुद्धा आता तपासण्याची वेळ आपल्याला आलेली आहे. ते फक्त दिवसभर कलेक्शनच्या मागे फिरतात हे आम्हाला निदर्शनास आता कुठेतरी शासनाच्या देखील आणून द्यावं लागणार आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.